दादा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
प्रत्येक सोमवारी भक्त इथं सिद्धेश्वराच्या दर्शनाला येतात. साधारणतः 5 ते 6च्या दरम्यान तुम्ही इथं सनसेट पाहू शकता. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि आज आपण जात आहोत बेळगावपासून काही किलोमीटर अंतर असलेल्या निडगड या गावामध्ये. या गावामध्ये निसर्गाच्या सानिध्यात असलेलं एक सिद्धेश्वराचं मंदिर आहे, ते पाहण्यासाठी. चला तर मग जाऊया. प्रथमतः जाऊन मनोहरला घेऊया, त्यानंतर आजच्या प्रवासाची सुरुवात करूया. बस की.
आज कुठे?
पहिला बस तर बस, नंतर बघा. बस बघा सांगतो.
मनोहरला घेऊन आत्ता मी निघालो बेळगावपासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या निडगड येथील सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी. निडगड हे निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं सुंदर असं गाव आहे. हे गाव खानापूर तालुक्यामध्ये येते. बेळगाव खानापूर रस्त्यावरून जाताना हे क्रॉस दिसतं. या क्रॉसमधून आत गेल्यावरती देसूर गाव लागतं. गावामध्ये येताच तुम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांची मूर्ती दिसते आणि थोडं पुढे गेल्यावरती तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसते. या मूर्तीची ओळख धरून तुम्ही या रस्त्यावरून येऊ शकता. फायनली आम्ही निडगड गावामध्ये पोचलो आहोत. इथपर्यंत यायला आम्ही 2 वेळा रस्ता चुकलो होतो.
ते सिद्धेश्वर मंदिरकडे कसं झालं? सिद्धेश्वर मंदिरकडे खालती.
असं जाऊन असं आहे आणि सरळ जाऊ पुढे जाऊ.
निडगड गावामध्ये येतात थोड्याच अंतरावर एक मंदिर लागतं. त्या मंदिरावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तिकडून उजव्या बाजूला गेल्यावरती तुम्हाला मंदिराचा रस्ता भेटतो.
मंदिराकडे कसं झालं?
या मंदिराला गावाच्या बाहेरून रस्ता आहे. चारी बाजूला शेती, झुडपे आणि आजूबाजूला लहान मोठे रस्ते, त्यामुळे आम्हाला इथं जायला रस्त्याला थोडी कन्फ्युजन होत होती.
रस्ता कन्फ्युजन आहे की कुठल्या साईडला ह्या काय ह्या?
बोर्ड आहे बघ.
बोर्ड आहे. हो हो, बोर्ड आहे की. अरे इकडे वाटतं.
इकडून थोड्याच अंतरावर गेल्यावर आम्हाला सिद्धेश्वराचं मंदिर दिसलं.
साधारणतः 40-45 मिनिटाचा प्रवास करून 5 किलोमीटर रस्ता चुकून 10 जणांना विचारून आम्ही फायनली मंदिराकडे पोचलो आहे. चला तर प्रथमतः आज जाऊन मंदिर पाहूया. आत्ता आम्ही मंदिराच्या पायथ्याशी आहे. मंदिरामध्ये जाण्यापूर्वी इथे एक सूचना फलक लावलेला आहे. चला तर त्यांनी या सूचना फलकावरती काय नियम लिहिलेले आहेत ते पाहूया. जर तुम्ही या मंदिरामध्ये आलात तर इथं लिहिलेल्या नियमाचं नक्की पालन करा. चला तर आता आतमध्ये जाऊन मंदिर पाहूया. आता पाऊस येऊन गेलेला आहे आणि त्यामुळे इकडं रान वगैरे वाढलं आहे. नाहीतर नॉर्मली उन्हाच्या दिवसामध्ये इकडं काही रान वगैरे काही नसतंय.
फायनली आम्ही मंदिरासमोर येऊन पोहोचलो आहे आणि हे आहे सिद्धेश्वराचे हे मंदिर. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. मंदिरामध्ये येऊन आम्ही देवाच्या भक्तीमध्ये मग्न होऊन जातो. असे इथल्या या सिद्धेश्वर मंदिराच्या आजूबाजूचे वातावरण आहे.
मंदिराच्या आतील भागात एक भला मोठा दगड आहे. या दगडाला लावूनच हे मंदिर बांधलेलं आहे आणि या दगडाच्या खाली हे शिवलिंग आहे आणि शिवलिंग समोर एक नंदी आहे.
मंदिर तर खूपच सुंदर आहे. चला तर मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहूया. मंदिराच्या आजूबाजूला भले मोठे दगड आहेत. आम्ही ऐकलं होतं की मंदिराच्या एका बाजूला भले मोठे दगड आहेत आणि त्या दगडावरती चढून पाहिल्यावर खूप सुंदर असा नजारा पाहावयास मिळतो. हा नजारा कसा दिसतोय, चला तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघायला तर सोपं वाटतं, परंतु चढताना बस येऊन जातं, कारण इतके मोठे मोठे दगड आहेत आणि या दगडावरून चढताना पाय सुद्धा घसरू शकतो.
असं दगडावर येणं म्हणजे कठीण आहे. बापरे, जाई नाही. फायनली मी मंदिराच्या परिसरात टॉप.
तर असा दिसतो मंदिराचा टॉप नजारा. कधी तुम्ही इथं आलात आणि या दगडावरती चढलात तर सांभाळून चढा, कारण ह्या दगडावरून तुमचे पाय सुद्धा घसरू शकतात आणि तुम्ही खाली पडू शकता.
संध्याकाळचं इथून खूप सुंदर असा सनसेट दिसतोय. जर तुम्हाला सनसेट पाहायचा असेल तर तुम्ही संध्याकाळी इथे येऊ शकता. साधारणतः 5 ते 6च्या दरम्यान तुम्ही इथे सनसेट पाहू शकता.
मंदिर आणि मंदिराचा परिसर तर पाहून झाला, आता या मंदिराचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. इथे एक दादा भेटले, त्यांनी या मंदिराबद्दलचा इतिहास थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला.
आणि हे
मंदिराबद्दल इतकंच समजलं की मंदिर हे खूप जुनं आहे. हल्लीच या मंदिराचे नूतनीकरण करण्यात आलेले आहे.
प्रत्येक सोमवारी भक्त इथं सिद्धेश्वराच्या दर्शनाला येतात. दरवर्षी महाशिवरात्रीला येथे यात्रा भरवण्यात येते. या यात्रेमध्ये गावातील हजारो नागरिक उपस्थित असतात.
संपूर्ण मंदिर पाहून जाताना आम्हाला हे नवीन मित्र भेटले.
येताय तुमच्या गावात
या मित्रांबरोबर बरंच बोलणं झालं. मित्रांनी म्हटले आम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये घ्या.
व्हिडिओ काढा काय तर.
कितवी अशा?
आता यांनी म्हटले म्हणजे यांना तर व्हिडिओमध्ये घेतलंच पाहिजे. मग यांच्याबरोबर असा व्हिडिओ केलो पहा.
दादा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.